सर्वसामान्यांना हक्काची घरं देण्याची जबाबदारी असलेल्या म्हाडाच्या तिजोरीमध्ये 3000 कोटींची भर पडली आहे. म्हाडाच्या तिजोरीत 39.69% वाढ झाली. 2024-25च्या कालावधीमध्ये 11,334.51 कोटी म्हाडाकडे जमा झाले. मुंबई मार्केटमध्ये आता कर्नाटक, आंध्र प्रदेश आणि केरळमधील हापूससह इतर आंब्यांचीही आवक वाढणार आहे. गुजरात आणि दक्षिणेमधील राज्यांमधील आंबा हंगाम हा जून अखेरपर्यंत सुरू राहणार आहे. तर जुलैपासून उत्तर प्रदेशमधील आंब्याची आवक सुरू होईल. त्यामुळे ग्राहकांना ऑगस्टच्या सुरुवातीपर्यंत आंबे उपलब्ध होणार आहेत. महाराष्ट्र दिनादिवशी मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये फळ मार्केट सुरू ठेवण्यात आलं होतं. यावेळी बाजार समितीमध्ये 98,676 आंब्यांच्या पेट्यांची आवक झाली. यामध्ये कोकणातून 51,000 पेट्या तर दक्षिणेकडील राज्यांमधून 47,000 आंब्यांच्या पेट्या दाखल झाल्या. मुंबईत मध्य रेल्वेच्या मोटरमननी जादा काम बंद आंदोलनाचा इशारा दिलाय. रिक्त पदांमुळे मोटरमनना जादा काम करावं लागतं. तसंच गेल्या अनेक दिवसांपासून त्यांच्या इतरही समस्या प्रलंबित आहेत. त्यामुळे सोमवारपासून जादा काम न करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. आपल्या मतदारसंघात क्वालिटीचेच काम झालं पाहिजे, कामात भ्रष्टाचार खपवून घेणार नाही, अशा शब्दात आमदार अभिमन्यू पवार यांनी अधिकाऱ्यांना इशारा दिलाय. लातूरच्या औसा इथं पालकमंत्री शिवेंद्रराजे भोसले यांच्या हस्ते विविध विकास कामांचं उद्घाटन झालं आणि यावेळी ते बोलत होते.
संपन्न होत आहे.
लाडकी बहीण योजनेमुळे राज्याच्या तिजोरीवर ताण पडत असल्याची टीका करणाऱ्या विरोधकांना पालकमंत्री शिवेंद्रराजे भोसले यांनी सडेतोड उत्तर दिले. राज्याची घडी बसवण्याची ताकद, धमक आणि कुवत ही फक्त मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांमध्ये असं म्हणून शिवेंद्रराजेंनी विरोधकांना उत्तर दिलंय. देशात जातीय जनगणना झाल्यानंतर आरक्षणाचा विषय दूर होणार असा विश्वास पालकमंत्री शिवेंद्रराजे भोसले यांनी व्यक्त केलाय. तसंच प्रत्येक जात एकमेकांकडे संशयाच्या नजरेनं बघतात, त्यामुळे जातीय जनगणना झाल्यानंतर हा आरक्षणाचा विषय मिटून जाईल असंही यावेळी शिवेंद्रराजे यांनी स्पष्ट केलंय. रायगडच्या पेणमधून 6000 गणेश मूर्ती कॅनडाकडे रवाना करण्यात आल्या. पहलगाम हल्ल्यानंतर भारत पाकिस्तान सीमेवर तणाव वाढलाय, त्यामुळे आगाऊ नोंदणी केलेल्या गणेश मूर्ती कॅनडाकडे रवाना करण्यात आल्या. पीओपी बंदीमुळे उंच गणेश मूर्ती साकारणं अशक्य झाल्याचं सार्वजनिक गणेशोत्सव समन्वय समितीनं सांगितलंय. दरम्यान पीओपी बंदी करताना श्रद्धा, संस्कृती, परंपरा, ऐतिहासिक वारसा या घटकांचा विचार होणं आवश्यक आहे. त्यामुळे यातून सुवर्णमध्य काढावा अशी मागणी समितीनं केली आहे. ठाण्याच्या शहापूरमधील खर्डी गावात सोनाई सीताई देवीची यात्रा उत्साहामध्ये साजरी झाली. सर्व जाती धर्माच्या वतीनं ही यात्रा साजरी करण्यात येते. या यात्रेला लाखोंच्या संख्येनं भाविकांनी हजेरी लावली. तसंच नवस फेडण्यासाठी भाविकांनी ही गर्दी केली होती.
पुण्यामध्ये एक गाव एक पोलीस हा जनसंपर्क उपक्रम राबवणार आहे. त्यामुळे जिल्ह्यातील 1547 गावांसाठी 74 गावांसाठी प्रत्येकी एक पोलीस नियुक्त करण्यात आलाय. गावातील लोकांमध्ये पोलिसांबाबत जिव्हाळ्याचं नातं निर्माण व्हावं यासाठी हा उपक्रम राबवण्यात येणार आहे. सांगलीत भरदिवसा सोन्याच्या दागिन्यांची चोरी झाली आहे. पोलिसांनी याचा तपास करत अवघ्या 4 तासात आरोपींना अटक केली. त्यांच्याकडून 13 तोळे सोन्याचे दागिने हस्तगत करण्यात आले. नाशिक महानगरपालिकेनं शहरातील अनधिकृत मांस विक्रेत्यांची शोध मोहीम सुरू केली आहे. पशुसंवर्धन विभागामार्फत अनधिकृत मांस आणि मासळी विक्रेत्यांचा शोध घेतला जातोय. त्यामुळे परवाना नसणाऱ्या विक्रेत्यांवर दंडात्मक कारवाई केली जाणार आहे. नाशिकच्या अंबडमध्ये MIDCतील कॉपर चोरणाऱ्या टोळीला अटक करण्यात आली. या आरोपींकडून एक रिक्षा आणि 2 लाखांचं कॉपर असा एकूण 4 लाखांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. नाशिकमधील हिरावाडी परिसरात रस्त्यांवर मोठ्या प्रमाणामध्ये मोकाट कुत्र्यांचं वावर आहे. त्यामुळे नागरिक त्रस्त झालेत. तसंच हे मोकाट कुत्रे नागरिकांवर भुंकत असून लहान मुलावर झडप घालतात. त्यासाठी या मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी केली जाते. विदर्भ आणि मराठवाड्यात पुढील काही दिवसात वादळी वाऱ्यासह पाऊस पडण्याचा अंदाज हवामान विभागानं वर्तवलाय. काही ठिकाणी तुरळक पाऊस पडण्याची शक्यता आहे, तर मराठवाड्यातही काही ठिकाणी पाऊस पडण्याचा अंदाज आहे. दुसरीकडे पुढील 2 दिवस विदर्भ आणि मध्य महाराष्ट्रातील तापमान हे वाढणार असल्याचाही अंदाज आहे.
4 तारखेपासून बऱ्याच ठिकाणी मध्य महाराष्ट्रातील आणि विदर्भातील आणि मराठवाड्यातील बऱ्याच ठिकाणी पावसाची शक्यता आहे आणि ढगाळ वातावरणसुद्धा राहण्याची.
वादळी वाऱ्यासह पाऊस पडण्याचा अंदाज हवामान विभागानं व्यक्त केलाय. काही ठिकाणी तुरळक पाऊस पडण्याची शक्यता आहे, तर मराठवाड्यातही काही ठिकाणी पाऊस पडण्याचा अंदाज आहे. तर दुसरीकडे पुढील 2 दिवस विदर्भ आणि मध्य महाराष्ट्रातील तापमान हे वाढणार असल्याचा अंदाज आहे.
4 तारखेपासून.
राज्यात जिवंत सातबारा मोहिमेचा दुसरा टप्पा सुरू करण्यात आलाय आणि त्यानुसार सातबाऱ्यावरील कालबाह्य निरुपयोगी नोंदी हटवण्याचे आदेश महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिलेत. कालबाह्य नोंदींमुळे शेतकऱ्यांना कर्ज, जमिनीची खरेदी विक्री तसंच शासकीय योजनांच्या लाभामध्ये अडचणी येत होत्या आणि त्यामुळे संबंधित फेरफाराच्या नोंदी घेऊन जुने बोजे आणि शेरे कमी करण्याचे आदेश तलाठ्यांना देण्यात आलेत. त्यामुळे शेतकऱ्यांच्या दृष्टीने ही अत्यंत महत्त्वाची मोहीम ठरणार आहे. राज्यात राबवण्यात येणाऱ्या कृषी यांत्रिकीकरणाच्या केंद्र सरकारनं मंजुरी दिलेली आहे. केंद्र आणि राज्य सरकारच्या माध्यमातून सुमारे 200 कोटी रुपयांच्या योजनेमध्ये केंद्राचा 60% आणि राज्याचा 40% वाटा असणार आहे. योजनेअंतर्गत सर्वसामान्य प्रवर्गातील शेतकऱ्यांना ट्रॅक्टर खरेदीसाठी अनुदान दिलं जाणार आहे.
तितका गोड
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून 1 मे ते 4 मे असा 4 दिवस गौरवशाली महाराष्ट्र महोत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. महोत्सवाचा आजचा दुसरा दिवस असून आज मराठी संस्कृतीची ओळख करून देणारा मराठी युवकांच्या फोक आख्यान या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय.
राज्यात ई बाईक टॅक्सी सुरू झाल्यानं 15 लाख रिक्षा चालकांचा रोजगार धोक्यात आलाय. यामुळे सरकारनं राज्यामध्ये ई बाईक टॅक्सीला दिलेली मंजुरी तातडीनं रद्द करावी अशी मागणी रिक्षा संघटनेनं केली आहे. उल्हासनगरमधील पाणी टंचाई विरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं महापालिकेबाहेर होम हवन करत आंदोलन केलं. महापालिकेनं पाणीपट्टीत वाढ केली आहे, तसंच परिसराला पाणीपुरवठा सुरळीत होत नसल्यानं नागरिकांनी आक्रमक होऊन आंदोलन केलंय. इंद्रायणी नदी पुन्हा फेसाळली. आळंदी नगरीत उद्यापासून ज्ञानेश्वर महाराजांचा 750वा जन्ममहोत्सव सुरू होतोय. मात्र कंपन्या केमिकलयुक्त पाणी नदीमध्ये सोडत असल्यानं नदी फेसाळलेली आहे. तसंच प्रशासन ही उपाययोजना करत नसल्यानं स्थानिकांनी नाराजी व्यक्त केली आहे. रत्नागिरी तालुक्यातील पालकांनी आरटीईच्या मोफत शिक्षण संकल्पनेकडे पाठ फिरवली आहे. आरटीईच्या एकूण 797 रिक्त जागांपैकी आतापर्यंत 540 प्रवेश निश्चित झालेत. रत्नागिरी तालुक्यात 126 जागा तर जिल्ह्यामध्ये एकूण 257 जागा अद्यापही रिक्त आहेत. लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नसल्याचा पुनरुच्चार पुन्हा एकदा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी केलाय. जे आम्ही बोललेलो आहे ते आम्ही करणार असल्याचं शिंदे म्हणाले आहेत. नाराज झाल्यानंतर मी गावी जातो असे आरोप केले जातात, पण त्यात तथ्य नसल्याचंही शिंदेंनी सांगितलं. वेळ वाचवण्यासाठी हेलिकॉप्टरनं गावी जातो, त्यानंतर हजारो सह्या करतो, पण काही लोकांच्या खिशातील पेनही निघत नसल्याचं सांगत त्यांनी उद्धव ठाकरेंचं नाव न घेता त्यांच्यावर टीका केली आहे. लाडक्या बहिणींच्या निधीचं नियोजन केलं आहे अशी माहिती उपमुख्यमंत्री अजित पवारांनी दिली आहे. लाडक्या बहिणींना तातडीनं पैसे देण्याचा प्रयत्न सुरू असून सगळ्या योजनांचे पैसे देण्याचाही प्रयत्न सुरू असल्याचं त्यांनी सांगितलंय. लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामधून पैसे जमा करण्याच्या प्रक्रियेला सुरुवात झाली आहे. पुढील 2 ते 3 दिवसात ही प्रक्रिया पूर्ण होईल आणि सर्व पात्र लाभार्थींना निधी थेट त्यांच्या खात्यामध्ये प्राप्त होईल. महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी ही माहिती दिली आहे. कर्जमाफीच्या मुद्द्यावरून प्रहारचे बच्चू कडू यांनी भाजप आणि राष्ट्रवादीला टोला लगावलाय. अजित पवार यांनी आपण कुठेही कर्जमाफी संदर्भात बोललेलो नसल्याचं वक्तव्य केलं आहे आणि यावर बोलताना बच्चू कडू यांनी अजित पवारांवर जहरी टीका केली. अजित पवार यांनी जरी कर्जमाफीचा शब्द दिला नसला तरीही त्यांनी त्यांना या पदावर बसवलं, त्या भाजपनं कर्जमाफी देण्याचा शब्द दिला होता अशी आठवण बच्चू कडूंनी करून दिली आहे. दहशतवाद्यांना आश्रय देण्याचा पाकिस्तानचा इतिहास असल्याची कबुली स्वतः पाकिस्तानचे माजी परराष्ट्र मंत्री बिलावल भुट्टो यांनी दिलेली आहे. एका मुलाखतीमध्ये पाकिस्तानचा दहशतवाद्यांना आश्रय देण्याचा आणि त्यांना पाठिंबा देण्याचा इतिहास असल्याची कबुली त्यांनी स्वतः दिली आहे. बिलावल भुट्टो यांच्या या वक्तव्यानंतर पाकिस्तानचा दहशतवादाशी असलेल्या थेट संबंधांवर पुन्हा एकदा आंतरराष्ट्रीय पातळीवर चर्चा सुरू झाली आहे. यापूर्वी पाकिस्तान संरक्षण मंत्री ख्वाजा आसिफ यांनीही असाच दावा केला होता.
In this history.
जम्मूच्या महानगरपालिकेची Website हॅक झाली आहे. हॅकरकडून 200 GB data delete झालाय. सुरक्षा यंत्रणांमुळे हॅकरचा डावा उधळला गेलेला आहे. अधिकाऱ्यांना पूर्ण डेटा रिकव्हर करण्यात यश आलंय. कुपवाड्यातील स्थानिक आदिलनं दहशतवाद्यांना मदत केल्याची माहिती सूत्रांकडून मिळाली. आदिल हा डोंगराळ मार्गाचा मास्टर असून आदिलसोबतच लष्कर ए तोयबाच्या फारुख अहमदनं दहशतवाद्यांना मदत पोहोचवल्याचं समजतंय. फारुख अहमद लष्कर ए तोयबाचा टॉप कमांडर असून तो पाकव्याप्त काश्मीरमध्ये लपल्याची माहिती आहे. अटारी बॉर्डर अखेर खुली करण्यात आली आहे. पासपोर्ट असलेल्यांनाच पाकिस्तानात जाण्याची परवानगी देण्यात आली आहे. आज सकाळी 10:40 BSFनं अटारी बॉर्डर खुली केल्याची माहिती दिली आहे. पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर अटारी बॉर्डर बंद करण्यात आली होती. पाकिस्तानमध्ये FM रेडिओवर भारतीय गाण्यांना बंदी घालण्यात आलेली आहे. त्यामुळे आता पाकिस्तानात भारतीय गाणी वाजणार नाहीत असा निर्णय पाकिस्तान ब्रॉडकास्ट असोसिएशननं घेतलाय. पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्याची जबाबदारी स्वीकारून केंद्रीय गृहमंत्री अमित शहांनी पदाचा राजीनामा द्यावा अशी मागणी राऊतांनी केली आहे. तर भाजप काँग्रेसची कार्बन कॉपी नाही तर भ्रष्ट नक्कल असल्याची टीका राऊतांनी केली आहे. पहलगाम येथील दहशतवादी हल्ल्यानंतर भारत आणि पाकिस्तान या दोन्ही देशांमधील संबंध ताणले गेलेत आणि यावरून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचं मुखपत्र असलेल्या सामनामधून पंतप्रधान नरेंद्र मोदींना खोचक टोला लगावण्यात आला आहे. पहलगाम हल्ल्याच्या निषेधार्थ जळगावच्या पाचोरा तालुक्यात सकल हिंदू समाजाच्या वतीनं कडकडीत बंद पाळण्यात आलाय. तसंच नागरिकांना मोर्चा काढत दहशतवाद्यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याचं दहनही करण्यात आलंय. सुप्रिया सुळेंनी नसरापूर ते बनेश्वर रस्त्याच्या दुरुस्तीसाठी 9 एप्रिलला आंदोलन केलं होतं आणि त्यावेळी प्रशासनानं 2 मे पासून रस्त्याचं काम सुरू होईल असं आश्वासन दिलं होतं. मात्र 2 मेला रस्त्याच्या कामाला कुठलाही प्रारंभ झालेला नाहीये. जर प्रशासनानं रस्त्याच्या कामाला सुरुवात केली नाही तर पुणे सातारा महामार्गावर तीव्र रास्ता रोको आंदोलन करू असा इशारा देण्यात आलाय. पहलगाम हल्ल्याचा निषेधार्थ प्रकाश आंबेडकर यांनी मुंबईच्या हुतात्मा चौकात मौन आंदोलन केलं. यावेळी मोठ्या प्रमाणामध्ये वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते उपस्थित होते.